नमस्कार मित्रांनो, जर एखादी स्त्री तुम्हाला पसंत करू लागली तर ती तुम्हाला पाहून कोणते इशारे देते ते तिच्या बॉडी लँग्वेजवरून आज आपण समजून घेऊया. मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला पसंत करते तेव्हा ती त्याच्यासोबत वेळ घालवायला अजिबात झिजक करत नाही, पण ती सहज त्याच्यासोबत राहू शकते, त्याच्यासोबत वेळ घालवू शकते आणि तुम्हाला आकर्षित करण्याचा ती पूर्णपणे प्रयत्नात असते. ती तुम्हाला डोळ्यात डोळे घालून मोहक पद्धतीने पाहते. हा संकेत मित्रांनो हेच दर्शवतो की ती तुम्हाला पसंत करू लागली आहे किंवा तिला तुम्ही आवडू लागला आहात. मित्रांनो, तर दुसरं म्हणजे कॉल नाही तर मेसेज करणे. महिला जर तुम्हाला अशा वेळेस कॉल किंवा मेसेज करत असेल ती वेळ सामान्य नाही. तर मित्रांनो, हा संकेत आहे की ती खूप तुमच्याविषयी विचार करते आणि ती तुम्हाला कोणत्याही प्रकारे इम्प्रेस करण्याच्या प्रयत्नात आहे. ती तुमच्याबद्दल भावनिक झाली आहे. खास करून ती तुम्हाला रात्री उशिरा किंवा अचानक कॉल करते. तुम्ही समजून जा ती तुमच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्नात आहे. जेव्हा स्त्री एखाद्या पुरुषाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करते तेव्हा ती तिच्या बोलण्यातून किंवा इशाऱ्यातून तुम्हाला नेहमी अट्रॅक्ट करते असं तुम्हाला जाणवेल. नजरेला नजर मिळवून काही खास जाणवून देण्याचा ती नक्कीच प्रयत्न करते. मित्रांनो, तिच्यावर अधिक जास्त लक्ष द्यावे, तुम्ही तिच्या बोलण्यात हरवून जावं असं तिला नेहमीच वाटत असतं. असं तेव्हा ती या गोष्टी नेहमी करताना तुम्हाला दिसून येते. मित्रांनो, व्यक्तिगत आयुष्याबद्दल प्रश्न. जर एखादी स्त्री तुमच्या आयुष्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारते, जेव्हा जसं की तुम्ही कोणावर प्रेम करत आहे का, तुमचे कोणाशी प्रेम संबंध आहेत का, तुमचं लग्न झालं आहे का, तुम्ही कोणाविषयी इंटरेस्टेड आहात का, असं जेव्हा स्त्री विचारू लागते तेव्हा समजून जा ती तुमच्यामध्ये विशेषतः इंटरेस्ट घेऊ लागली आहे, कारण तिला तुमच्या आयुष्यात यायचं आहे. त्यामुळे ती तुम्हाला या व्यक्तिगत आयुष्याबद्दल नेहमीच प्रश्न विचारताना तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप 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 आभार. आणि मित्रांनो, तुमच्या एका लाईक आणि शेअरमुळे एखाद्याचं आयुष्य नक्की बदलू शकतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.